आपल्या शेतामध्ये जे आपण पारंपरिकरित्या जे करत होतो आणि ह्याच्यामध्ये काय अंतर आहे, दोन्ही करून पहा आणि मग स्वतःच ठरवा की कुठलं योग्य आहे आणि कुठलं नाही आहे. तर त्यामुळे ही एक सुरुवात की आपल्याला इथे दिसते की ते अतिशय सोपं आहे. आपल्या शेतातले जे अवशेष आहेत तेच वापरायचे आहे आणि शिवाय तुमच्याकडे गाई असेल तर शेणखत आणि गोमूत्र, मग त्याचं आणखीन प्रमाण पण आहे, गूळ पण आहे, ताक पण आहे. एका विशिष्ट प्रमाणामध्ये ते सगळं मिक्स करून हा जो जैविक कोळसा तयार होईल तो त्याच्यात भिजवायचा आहे आणि पेरणीच्या आधी ते आपल्याला शेतात घालायचं आहे. तर मला खूप आनंद आहे की इथे आपण सगळ्यांनी प्रात्यक्षिक करतोय, नाहीतर आपण थिअरी भरपूर सगळ्यांनी ऐकली आहे की हे कसं चांगलं आहे आणि किती सोपं आहे करायला, पण इथे आपण ते प्रॅक्टिकली करतोय आणि आपल्याला दिसतंय की ते फार अवघड नाही आहे. आणि जे कोण आपल्यापैकी शेतकरी आहेत आपण याचं एक एक्सपेरिमेंट करून बघूयात की खरंच इतकं म्हणतायत तसं आहे का. आणि मग जेव्हा आपण स्वतः करून बघतो, स्वतः अनुभूती करतो, तेव्हा आपण दुसऱ्यांना खूप विश्वासाने सांगू शकतो की हो, हे खरंच उत्तम आहे, तुम्ही करून पहा. ते म्हणजे आपल्या ध्यानासारखंच आहे थोडंफार, की ध्यानाची अनुभूती घेतल्यावर आपल्याला विश्वासाने दुसऱ्याला सांगता येतं की हे खरंच खूप चांगलं आहे, तू करून बघ. तर त्याचप्रमाणे हेही आहे. दाजींची खूप इच्छा आहे की नुसती आध्यात्मिक प्रगतीच नव्हे तर आर्थिक प्रगती पण सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांनी करावी. महाराष्ट्रातच नाही, पूर्ण भारतातल्या, पण आपल्या आवाक्यात महाराष्ट्र आहे, त्यामुळे आपण त्याच्यावर एक फोकस करूया. त्यामुळे हा इकडनं आज एक सुरुवात झालेली आहे आणि जशी ही आग पेटते तसाच एक याचा वणवा पेटावा आणि सगळी सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत याची माहिती पोहोचावी. आपण आज सगळी इथे मिळून ती प्रार्थना करूया. एक वेगळी आध्यात्मिक स्थिती तुमच्या सगळ्यांमध्ये निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे तुम्ही जो संकल्प कराल तो नक्कीच सच्चा होईल. तर सगळ्यांनी आपण अवश्य प्रार्थना करूया की हे जे हा जो प्रोजेक्ट आहे तो प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल, सगळ्यांपर्यंत माहिती पोहोचेल आणि महाराष्ट्रात आध्यात्मिक आणि आर्थिक दोन्हीरित्या सगळे खूप समृद्ध होतील.